श्री रमेशभाई जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय तसेच कर्नाटक राज्य सरकार व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने राणी चन्नम्मा विद्यापीठ बेळगाव यांच्या वतीने दिनांक एकोणीस मे ते पंचवीस मे या कालावधीत राष्ट्रीय एकात्मता शिबिर संपन्न झालं. सदर शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या टीममधून नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स आणि कॉमर्स इचलकरंजीचे विद्यार्थी सुमेध कांबळे व प्रतीक्षा बाळीघोळ यांची निवड झाली होती. त्यांनी सदर शिबिरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये भाग घेऊन महाराष्ट्राचे तसेच शिवाजी विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केलं आणि भरभरून यश संपादन केलं. महाविद्यालयातील कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सचिन चव्हाण यांची महाराष्ट्राच्या टीमचे व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम पाहिलं. यासाठी त्यांना शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू doctor D T Shirke, N S S regional director Maharashtra Goa Shri Ajay Shinde, राष्ट्रीय सेवा योजना संचालक डॉक्टर तानाजी चौगुले, माननीय कनकप्पा पुजारी, संस्थेचे चेअरमन माननीय अरुणरावजी खंजिरे, माननीय राहुल खंजिरे, प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानास, श्री सुजित मुंडे, झुंजार मगदूम यांचे मार्गदर्शन लाभले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.